Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अंबड MIDC Chunchale police चौकीच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळून 6 घरफोड्या उघडकीस आणल्या. याबाबत अधिक माहिती अशी की MIDC Chunchale police चौकी हद्दीत घरफोडी करणाऱ्या इसमांची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना यातील आरोपी मंचर परिसरात वास्तव्यास असल्याचे निष्पन्न झाले असल्याने सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. आरोपींची अधिक चौकशी केली असता मागील 6 महिन्यात सदर आरोपी व त्यांच्या साथीदारांनी 7 ठिकाणी बंद घर व कंपन्यांमध्ये बेकायदेशीर प्रवेश करून सोने, चांदी व धातूच्या वस्तू चोरल्याची कबुली दिली. दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण 5,22,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
MIDC Chunchale अंतर्गत घरफोड्या दाखल झाल्या होत्या. त्याच्यासाठी आम्ही टीम तयार केली होती. PI Karande, PSI Pawar आणि इतर टीम यांच्या अंतर्गत आम्ही टीम तयार केली होती. त्या टीमनी 7 घरफोड्या ओपन केलेल्या आहेत आणि जवळजवळ 5,22,000चा मुद्देमाल ह्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील संदर्भातली कारवाईची माहिती हे आमचे IO म्हणजे तपास अधिकारी PSI Pawar आपल्याला देतील.
Nashik शहरामध्ये वारंवार होणाऱ्या घरफोड्या ओपन करण्याबाबत माननीय police आयुक्त माननीय परिमंडळ police उपायुक्त परिमंडळ 2 मॅडम आणि सहाय्यक police आयुक्त अंबड विभाग यांनी वेळोवेळी आम्हाला उघड करण्याबाबत आदेश केले होते. त्यानंतर अंबड MIDC police चौकीचे police निरीक्षक मनोहर कारंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुन्हा नोंद क्रमांक 772/2023 भादवी कलम 454 57 380 या गुन्ह्याचा तपास करत असताना nashik शहरामध्ये रेकॉर्डवरील काही आरोपी पुणे येथे राहून रात्रीच्या वेळी येऊन घरफोडी करून परत जात असल्याबाबत गोपनीय माहिती police अंमलदार किरण सोनवणे यांना प्राप्त झाली होती. त्या आधारे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडं सखोल तपास करून एकूण Nashik शहर अंबड police स्टेशन हद्दीत 7 घरफोड्या केल्याचे निष्पन्न करून मुद्देमाल सोन्याचा आणि चांदीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
अजून काही गुन्हे उघडकीस यायची शक्यता आहे?
त्यातला एक आरोपी फरार आहे, तो आल्यानंतर आणखी काही घरफोड्या होण्याची शक्यता आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी police निरीक्षक मनोहर कारंडे, police उपनिरीक्षक संदीप पवार, police नाईक समाधान चव्हाण, police शिपाई सुरेश जाधव, अर्जुन कांदळकर, दिनेश नेहे, अनिल कुऱ्हाडे, जनार्दन ढाकणे, किरण सोनवणे यांनी पार पाडली. Pravin Surude, Daksh news, Nashik.